सालाबादप्रमाणे यंदाही नवयुग मित्र मंडळातर्फे आपली परंपरा जपत नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. नवयुग मित्र मंडळ आपल्या कार्याच्या एकविसाव्या वर्षात पदार्पण करत असून कर्नाटक येथील मंदिराचा देखावा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चारच्या नगरसेविका तथा नवयुग मित्र मंडळाच्या कार्याध्यक्ष स्नेहा आमरे, मंडळाचे संस्थापक रमेश आमरे, मंडळाचे सरचिटणीस आमरे कॅन्सर केअर ट्रस्ट संचालक संस्थापक सागर आमरे यांच्या नियोजनाखाली या ठिकाणी हा उत्सव मोठ्या उत्साहात पारंपरिक, सांस्कृतिक, विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला जातोय. नऊ दिवस या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून परिसरातील नागरिक या ठिकाणी सहभागी होत आहेत. श्री अंबामातेच्या मूर्तीची या ठिकाणी विधिवत पूजा करून स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतर हॅपी व्हॅली ठाणे येथील भजनी मंडळाने आपल्या भजन कलाकार आहे ती इथे सादर केलेली आहे. तसेच दिव्यांग आणि विशिष्ट व्यक्तींचा या ठिकाणी सत्कार समारंभ आहे तो देखील संपन्न झालेला आहे. तर पंजाबी समाजाच्या वतीने या ठिकाणी माता की चौकी हा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी आमदार निरंजन डावखरे, भारतीय जनता पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. मंडळाच्या वतीने मान्यवरांचं स्वागत सत्कार देखील करण्यात आला, तर आभार देखील मानण्यात आले. यावेळी सागर आमरे यांनी या कार्यक्रमाविषयीची अधिक माहिती दिली.
तर आज नवयुग मित्रमंडळाचं हे एकविसावं वर्ष आहे. तर आज सकाळी आपली अ, मूर्तीचं आगमन झालेलं आहे. स्थापना झाल्यानंतर आजच्या कार्यक्रमामध्ये आपण अ, दिव्यांगांसाठी अ, स्टीमर अवेलेबल केलेलं अ, भाजपा सेलतर्फे. तसेच अ, आपण आता माताची चौकी अरेंज केलेलं आहे, तर ते त्यांचं आता अ, इकडे सुरुवात करतायत. तसंच अ, आपल्या या अ, नवरात्र उत्सवाला दिग्गजांनी पण भेट दिलेली आहे. त्याच्यामध्ये भाजपाचे अध्यक्ष झाले संदीपजी लेले साहेब झाले ठाण्याचे, तसेच निरंजनजी डावखरे साहेब यांनी पण आपलं अ, अ, नवरात्र उत्सवाला भेट दिलेली आहे. तरी मी सर्व प्रभाग क्रमांक चारच्या लोकांना आवाहन करेन की त्यांनी नवरात्र उत्सवाला आणि आपल्या अ, या प्रोग्राम आपण जे काही अरेंज केलेले आहेत प्रत्येक दिवशी त्याला भेट द्यावी, एवढंच सांग. देखावा मी जसं सांगितलेलं प्रेस कॉन्फरन्समध्ये पण आपण एक कर्नाटकचं मंदिर उभारलेलं आहे, तर क कर्नाटकच्या मंदिराची प्रतिकृती आपण इकडे उभारलेली आहे आणि अ, ती आपण पूर्णपणे त्याच्यामध्ये सक्सेसफुल झालेलो आहे उभारण्यामध्ये.